नमस्कार, माझे नाव वैदेही सुरेश वीर. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव केंद्रीय प्राथमिक शाळा वेतवडे. माझ्या उपक्रमाचे नाव आहे माझी बचत माझा खर्च. मला माझ्या आईने 200 रुपये खर्च करण्यासाठी दिले होते. खालीलप्रमाणे केलेल्या वस्तूची खरेदी. आवश्यक वस्तू: पेन 10 रुपये, वही 10 रुपये, पट्टी 10 रुपये, फाईल वही 20 रुपये, पेन्सिल 10 रुपये. एकूण खर्च 60 रुपये. माझ्या चैनीच्या वस्तू: एक टिकल्या पाकीट 10 रुपये, चाप 10 रुपये, नेलपेंट 10 रुपये, बांगड्या 30 रुपये, पावडर डबा 10 रुपये, लिपस्टिक 70 रुपये. एकूण खर्च 140 रुपये. यावरून मला कळले की मी चैनीच्या वस्तू जास्त व आवश्यक वस्तू कमी घेतल्या. म्हणून मी आता ठरवले आहे की मी चैनीच्या वस्तू कमी व आवश्यक वस्तू जास्त घेणार. बचत ही.
हां.
माझे नाव आदर्श बाजीराव चव्हाण. माझ्या शाळेचे नाव केंद्रीय प्राथमिक शाळा वेतवडे. मी इयत्ता सातवी शिकतो. आमच्या शाळे वर्गामध्ये एक उपक्रम राबवला होता, शालेय भिशी. आम्ही दररोज त्या भिशीमध्ये 10-10 रुपये टाकायचो. मॅडमाने आम्हाला हा उपक्रम राबवायला सांगितला होता आणि आम्ही दररोज येताना 10-10 रुपये घेऊन यायचो. भिशी आणायच्या आधी आम्ही दुकानातून प्लॅस्टिकच्या पिशवीतून खायला घेऊन यायचो. नंतर मॅडमाने आम्हाला ते पैसे बचत करायला लावले. त्यानंतर आम्ही ते पैसे साठवून शाळेच्या सहलीसाठी वापरले. धन्यवाद.